Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
घाटंजीच्या तिवसाळा येथे सरपंचांना राष्ट्रध्वज उतरवण्याचा पडला विसर. कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आलाय. ग्रामपंचायत शासकीय कार्यालयात सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सन्मानाने राष्ट्रध्वज उतरवण्यात आला. मात्र घाटंजी तालुक्यातील तिवसाळा येथे सरपंचांना राष्ट्रध्वज उतरवण्याचा विसर पडला. रात्री उशिरापर्यंत राष्ट्रध्वज उतरवला नाही. यामुळे तिवसाळा गावातील नागरिकांनी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांना वारंवार फोन केला, मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. यामुळे नागरिकांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त केलाय.